विधी क्षेत्रात महिलांचा वाढता सहभाग, सुदृढ न्यायव्यवस्थेचे द्योतक - उपमुख्यमंत्री फडणवीस यांचे महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठाच्या मुलींच्या वसतिगृहाच्या उद्घाटन प्रसंगी प्रतिपादन. विधी व न्याय क्षेत्रात महिलांचा सहभाग वाढतोय ही सकारात्मक बाब असून भारतीय न्याय व्यवस्था अधिक सुदृढ आणि बळकट असल्याचं ते द्योतक आहे, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केलंय. महाराष्ट्र राज्य विधी विद्यापीठाच्या मुलींच्या वसतिगृहाचे उद्घाटन मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलंय. त्यावेळी त्यांनी हे उद्गार काढले आहेत. महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठाच्या मुलींच्या वसतिगृहाच्या इमारतीचं उद्घाटन आज उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते पार पडलंय. मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती मंगेश पाटील, न्यायमूर्ती रवींद्र घुगे, महाराष्ट्राचे महाअधिवक्ता डॉक्टर बिरेंद्र सराफ, विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू प्राध्यापक ए लक्ष्मीकांत, कुलसचिव प्राध्यापक धनाजी जाधव, खासदार डॉक्टर भागवत कराड तसेच विधी व न्याय क्षेत्रातील विविध मान्यवर न्यायमूर्ती, कायदेतज्ज्ञ व विधी विद्यापीठाचे अध्यापक, विद्यार्थी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते मुलींच्या वसतिगृहाचं उद्घाटन करण्यात आलंय. कार्यक्रमात प्रास्ताविक प्रभारी कुलगुरू प्राध्यापक ए लक्ष्मीनाथ यांनी केलंय. न्यायाधीश रवींद्र घुगे, महाअधिवक्ता डॉक्टर बिरेंद्र सराफ यांनीही यावेळी आपलं मनोगत व्यक्त केलंय व विद्यापीठाच्या जडणघडण व प्रगतीविषयक विचार मांडले आहेत. कुलसचिव धनाजी जाधव यांनी उपस्थितांचं आभार मानलंय. महाराष्ट्रातील तीनही विधी विद्यापीठे ही माझ्या कार्यकाळात स्थापन झाली, या कार्यान्वितही झाली, ही माझ्यासाठी समाधानाची बाब आहे. या सर्व विधी विद्यापीठांच्या जडणघडणीत सर्वोच्च न्यायालयाचे व उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींचं योगदान असून ते या विद्यापीठामधील घडामोडींवरती बारकाईने लक्ष ठेवून आहेत. त्यामुळे ही विद्यापीठे प्रभावीपणे कार्यरत असल्याचंही यावेळी फडणवीस म्हणाले आहेत.
India is going ahead. We all know that this is a country which has the highest youth population in the world. We are the most youthful country, and as rightly said by our Honorable Prime Minister, that with our growth initiatives by 2047, India will become a developed nation. I am sure that you will practice the discipline with your fellow students as well as your faculties, and I am sure this discipline will take you very far.
नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये जे लिहिलेलं आहे त्या संदर्भात काँग्रेसला माफी मागायला लावणार का? आणि काँग्रेसने मध्य प्रदेशमध्ये ज्या प्रकारे शिवाजी महाराजांचा पुतळा बुलडोझर लावून तोडायला लावला त्यावरती शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब मूग गिळून का गप्प बसले आहेत, असा सवाल उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी माध्यमांशी बोलताना उपस्थित केला आहे.
पहिली गोष्ट तर माझा उद्धव ठाकरेंना सवाल आहे की नेहरूजींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये जे लिहिलेलं आहे त्या संदर्भात काँग्रेसला माफी मागायला लावणार का? काँग्रेसने ज्या प्रकारे मध्य प्रदेशमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बुलडोजर लावून त्या ठिकाणी तोडला, त्याच्यावर शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब का मूग गिळून बसले आहेत? कर्नाटकमध्ये ज्या प्रकारे काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हटवला त्याबद्दल ते एक शब्दही का बोलत नाही? पहिले याचं उत्तर दिलं पाहिजे. इतके वर्ष आम्हाला काँग्रेसने इतिहासात शिकवलं की शिवाजी महाराजांनी सुरत लुटली. महाराजांनी सुरत लुटली नव्हती, महाराजांनी केवळ स्वराज्याचा खजिना हा त्या ठिकाणी योग्य त्या लोकांकडनं त्या ठिकाणी घेतला होता किंवा त्यांच्यावर त्या ठिकाणी आक्रमण केलं होतं, पण सुरत कधी त्यांनी लुटली नव्हती. पण हा इतिहास जणू काही महाराज त्या ठिकाणी लूट करायला सामान्य माणसाची गेले होते, अशा प्रकारचा इतिहास आम्हाला इतके वर्ष ज्या काँग्रेसने शिकवला त्याला माफी मागायला सांगणार आहात की केवळ खुर्ची करता त्यांचा मिंधे पण स्वीकारणार आहात, हे सांगितलं पाहिजे.